नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण नवरात्र विशेष उपवासासाठी झटपट तयार होणारे भगरीचे धिरडे आणि त्यासोबत खाल्ली जाणारी बटाट्याची मस्त खमंग अशी भाजी तयार करून दाखवणार आहे. हे धिरडे किंवा डोसे तयार करण्यासाठी इथे सोडा, इनो असा कसलाही वापर केलेला नाही. तयार होणारे हे धिरडे मी साध्या तव्यावरच तयार करून दाखवलेले आहे. भरपूर टिप्स सहित रेसिपी शेअर केलेली आहे, यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला या ठिकाणी सर्वात अगोदर भगरीचे धिरडे कसे तयार करायचे ते बघूया. तर इथे मी एक कप भगर घेतलेली आहे. यालाच बरेच जण वरई असे म्हणतात किंवा उपवासाचा तांदूळ सुद्धा म्हणतात. तर ही भगर आपल्याला भिजत घालायची आहे. तर एका बाउलमध्ये ही काढून घेतली. आता यामध्ये चार छोटे चमचे साबुदाणा घातला. साबुदाणा वापरल्याने भगरीचे धिरडे छान खुसखुशीत होतात. तसेच यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घातले. तर आता हे सर्व पाणी घालून स्वच्छ दोन वेळा धुवून घेऊ. तर इथे शेंगदाणा आणि साबुदाणाचं प्रमाण हे जास्त घ्यायचं नाही. सांगितल्याप्रमाणे चार चमचे साबुदाणा आणि दोन चमचे शेंगदाणेच घ्या. जर साबुदाण्याचे प्रमाण जास्त झाले तर आपले धिरडे हे खुसखुशीत न होता चिवट तयार होतील, त्यासाठी फक्त चार चमचे साबुदाणा वापरा. तर इथे हे सर्व स्वच्छ धुवून घेतलं. आता यामध्ये बघा सर्व साहित्य व्यवस्थित बुडेल इतपत पाणी घालायचं. साधारणपणे एक इंच वर येईल इतपत मी पाणी घालून घेतलं बघा याप्रमाणे. आता यावर झाकण ठेवून हे फक्त आपल्याला अर्धा ते पाऊण तास भिजत घालायचं आहे. तर कमीत कमी पाऊण तास किंवा एक तास हे भिजवून घ्यायचं. आता हे भिजतं तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे चार मध्यम आकाराचे बटाटे हे उकडून घेतले. थंड झाल्यानंतर त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले. तर चला आता याला फोडणी द्यायला घेऊ. फोडणीसाठी पॅन मध्ये बघा चार छोटे चमचे उपवासाचं जे तेल तुम्ही वापरत असाल किंवा तूप खात असाल तर ते घाला. तर इथे मी शेंगदाणा तेल घातलं. तेल व्यवस्थित तापलं तर याच्यामध्ये जिरं घालायचं. आता इथे जिरं जर तुम्ही उपवासाला खात असाल तर घाला, नाहीतर स्किप करा. त्यानंतर तीन हिरवी मिरची मी मिक्सरला ओबडधोबड अशी वाटून घेतली होती. तर इथे हिरवी मिरचीचा ठेचा घातला. इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. तर तेलामध्ये ही बारीक गॅसवर खमंग असं परतून घ्यायचं. त्यानंतर लगेच यामध्ये जे काप केलेले उकडलेले बटाटे आहे ते घालूया. तर हे बटाटे तयार फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पॅनवर झाकण ठेवून कमी आचेवर एक मिनिटभर फक्त वाफ काढून घ्यायची. म्हणजे जो मिरचीचा फ्लेवर आहे, जिऱ्याचा जो फ्लेवर आहे तो बटाट्यांमध्ये व्यवस्थित उतरतो.
आणि बघा झाकण काढल्यानंतर मस्त बटाट्यांना एक क्रिस्पीनेस येतो, मस्त खमंग अशी ही भाजी तयार होते. आता हे एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा. तर बघा इथे मी एक मोठा चमचा दाण्याचा कूट घातला, सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ ऍड केलं. तर आता हे चांगलं एकजीव करून घेऊ, म्हणजे बटाट्यांमध्ये मीठ आणि दाण्याचा कूट सुद्धा व्यवस्थित एकत्र होईल. तर हे सर्व चांगलं एकजीव झालं की यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून मिनिटभर एक वाफ काढून घ्यायची. तर बघा इथे पाच ते सात मिनिटातच मस्त खमंग अशी उपवासाची बटाट्याची मस्त खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. आता उपवासाला चालत असेल तर बारीक चिरलेली वरतून कोथिंबीर घालायची, पुन्हा एकजीव करून घ्यायचं आणि गॅस बंद करून आपण ही भाजी बाजूला ठेवून देऊया. चला तर मग भाजी रेडी आहे. आता धिरडे बनवायला घेऊया. तर इथे बघा बरोबर पाऊण तास झालेला आहे आणि पाऊण तासामध्ये साबुदाणा, भगर आणि शेंगदाणे हे व्यवस्थित भिजले गेलेले आहे. तर आता यातील सर्व पाणी हे काढून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये भगर, साबुदाणा आणि शेंगदाणे हे सर्व मिश्रण घालायचं. तर इथे मी मोठं भांडं वापरलं त्यामुळे एकदाच हे दळणार आहे आणि जर छोटं भांडं असेल तर दोन टप्प्यामध्ये हे दळून घ्या. सोबतच यामध्ये बघा चवीनुसार इथे मी तीन हिरवी मिरची वापरते. तर जसं तुम्हाला तिखट हवं तसं यामध्ये हिरवी मिरची ऍड करा. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे वरतून आपल्याला वाटताना पाणी घालायची गरज पडणार नाही. आणि आता झाकण लावून मिक्सरला जितकं बारीक वाटता येईल तितकं हे बारीक तयार करून घ्यायचं. जसं डोस्यांचं बॅटर असतं अगदी त्याच पद्धतीने बघा इथं मी बॅटर तयार करून घेतलं. मस्त फ्लफी असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे मी इनो, सोडा असं काहीही घातलेलं नाही, तरी सुद्धा बॅटर मस्त असं फ्लफी तयार झालेलं आहे. तर हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि चमच्याच्या मदतीने थोडंसं फेटून घेऊ. तर हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी ऍड करते. तर साधारणपणे पाव वाटी पाणी ऍड केलं आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. तर इथे मी नेहमीपेक्षा थोडंसं पातळ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ ऍड केलं. आता हे पुन्हा चांगलं एकजीव तयार करून घेतलं. बॅटर जर याप्रमाणे पातळ तयार करून घेतलं तर डोश्यांना जाळीही छान पडते, मस्त खमंग असे खुसखुशीत डोसे तयार होतात. तर हे बॅटर काही रेस्ट वगैरे करायची गरज पडत नाही, लगेच याचे आपण डोसे तयार करायला घेऊ. तर इथे मी रेग्युलर जो आपला घरचा चपातीचा तवा असतो त्यावरच हा डोसा म्हणजेच हे धिरडे तयार करून घेणार आहेत. तर सुरुवातीला जो तवा आहे तो गॅसवर कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यानंतर गॅस हा मध्यम करायचा आणि त्यावर बघा असं दाखविल्याप्रमाणे थोडंसं तेल घालायचं आणि लगेच पाण्याचा हात शिंपडायचा.
असं केल्याने डोसा हा तव्याला चिटकत नाही, न चिटकताच परफेक्ट असे डोसे तयार होतात. त्यानंतर हे तेल आणि पाणी कॉटनच्या रुमालाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. धिरडे किंवा डोसे तयार करताना तवा हा व्यवस्थित गरम असला पाहिजे. त्यानंतर जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित चमच्याच्या मदतीने खालीवर करून घ्यायचं. दाखविल्याप्रमाणे बघा पळीने असं बॅटर घालायचं आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. तर सुरुवातीला इथे मी एक छोटासाच डोसा तयार करून घेतला आहे. आता यावर झाकण ठेवायचं. वरची बाजू कोरडी होईपर्यंत साधारणपणे एक दोन सेकंद फक्त झाकण ठेवायचं. एक वाफ बसल्यानंतर बघा वरची बाजू ही पूर्णपणे कोरडी झालेली आहे. कडेने सुद्धा डोसा हा व्यवस्थित सुटलेला आहे. तर थोडंसं तेल घालूया. तर इथे तुम्ही तेल, तूप जे खात असाल ते घाला. आणि डोसा उलटताना बघा कडेने असा तो लूज करून घ्यायचा. त्यानंतर बाजू पलटून दुसरी बाजू सुद्धा हलकीशी शेकून घ्यायची. तर इथे बघा मस्त जाळी पडलेली आहे, रंग देखील सुरेख आलेला आहे. तर डोसा हा जास्तही करपवायचा नाही, कारण इथे आपण धिरडे बनवतोय, ते मस्त मऊ लुसलुशीतच असतात आणि खायला सुद्धा हे भगरीचे धिरडे असे मऊ छान लागतात. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित हे मी भाजून घेतले. आता प्लेटमध्ये काढूया. तर याच पद्धतीने दुसरा सुद्धा डोसा मी बनवून दाखवते. तर दुसरा डोसा इथे मी मोठा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही हा डोसा किंवा हे धिरडं बनवत असताना मिश्रण हे आतून बाहेर करा किंवा बाहेरून आतमध्ये सोडा. मस्त असं मऊ जाळीदार तयार होतं, जाळी देखील सुरेख येते. आणि या पद्धतीने जर साध्या तव्यावर जरी तुम्ही डोसा तयार केला तर तो न चिटकता व्यवस्थित असा निघतो. नॉनस्टिक पॅनची सुद्धा गरज पडत नाही. तर बाजू पलटत असताना वरची बाजू ही पूर्णपणे कोरडी होऊ द्यायची, नंतरच बाजू पलटायची. सांगितलेली पद्धत जर फॉलो केली तर साध्या तव्यावर सुद्धा मस्त खमंग जाळीदार मऊ लुसलुशीत हे भगरीचे धिरडे तयार होतात. सांगितलेल्या पद्धतीने केले तर अजिबात तव्याला चिटकत नाही, मस्त जाळीदार असे तयार होतात. तर नक्की करून बघा. त्याच पद्धतीने बघा इथे मी ह्याच तव्यावर सर्व धिरडे हे घालून घेतले आहे. सर्व धिरडे न चिटकता मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. चवीला देखील अप्रतिम असे लागतात. यामध्ये आपण इनो सोडा असा कसलाही वापर केलेला नाही. पीठ सुद्धा फर्मेंट करायची गरज पडत नाही. बघतानाच तुम्हाला वाटेल की धिरडे हे छान मस्त क्रिस्पी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहे. यासोबतच आपण बटाट्याची मस्त खमंग अशी भाजी तयार केलेली आहे. तर हे दोन्ही सुद्धा बनवायला अगदी सोपे आहे. तर करून बघा. येत्या नवरात्रामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढील सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मस्त आणि चविष्ट रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.